हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी आपल्या सर्वांच्या चुका जराशा दाखवून देणार आहे. मी सांगताना मी पण ह्या चुका करते, काय काय सुधारायला बघते, काय काय प्रयत्न करते. आपण गृहिणी म्हटल्यावर आपण कळत न कळत ह्या चुका करतो, पण आपण त्या चुका सुधारायला पाहिजे. अशा मी तुम्हाला आज बावीस चुका सांगणार आहे. आपण गृहिणी करतो ह्यातल्या तुम्ही किती चुका करता ह्यातले ह्यातल्या एवढे मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि प्रत्येकाचं निरीक्षण करा. मी हे स्वतःचे निरीक्षणावरूनच काढलेल्या आहेत. पहिलं म्हणजे सेल्फ केअर. आपण गृहिणी म्हणजे मुलांची काळजी घेतो, नवऱ्याची घेतो, सासू सासऱ्यांची घेतो, एवढंच का घरात कुत्रा मांजर असली की त्यांची सुद्धा काळजी घेतो. पण स्वतःची काळजी आपण किती घेतो, स्वतःकडे आपण किती लक्ष देतो, जरा बारकाईनं बघूया आणि आपण स्वतःकडे जरा लक्ष देऊन स्वतःचं काहीतरी इम्प्रूव्हमेंट करायचं, बेटरमेंट करायचं, ह्याच्यासाठी थोडासा वेळ स्वतःला देऊन स्वतः जरा पुढे जात जाऊया. आणि एक दुसरं म्हणजे एस्पेशली Home-makers आहेत ते, त्यांची ही चूक आहे दुसरी. हो, मला काही भरपूर वेळ आहे, मी काय घरातच असते, नंतर करेन की, कुठलंही काम नंतर करेन की, असं आपण प्रोकॅस्टिनेशन करतो, म्हणजे पुढे पुढे ढकलतो. एखादा इवन साधं ब्लाऊजला बटन लावायचं असेल, मुलाचे शर्टला करायचं असेल, काही हा नंतर मी नंतर करीन तर हां माझ्याकडे काय, मी घरातच असते, भरपूर काम काम काही नसते मला, रिकामी असते मी, म्हणून आपण तर काम पुढे ढकलतो आणि नंतर आपल्या डोक्यातनं सुद्धा तर काम निघून जाते. समोरच्या व्यक्तीनं हे केलंच का विचारतानाच आपल्या लक्षात येते, हो करणार म्हणून म्हटलं होतं पण मी विसरले, असं होते. त्यामुळे असं करू नका. जे एक मिनिटात, एक सेकंडात, दोन सेकंडात व्हायची कामं ताबडतोब करून टाका, आपल्याकडे किती वेळ असला तरी. आणि तिसरं, आपण स्वतःचे हेल्थकडे कायम नेग्लेक्ट करतो. जरा डोकं दुखला असेल, जरासं पोटात दुखला असेल, काहीतरी एवढं काय काही खाण्यात कमी जास्त झाला असेल असं म्हणतो आणि चालढकल करतो. असं बिलकुल करायचं नाही. अशा वेळी डॉक्टरकडे जायचं, दाखवायचं, औषध पाणी घ्यायचं. बाकी सगळ्यांचं करतो आपण, पण स्वतःबद्दल मात्र आपण जरा चालढकल करतो किंवा नाही होते तर असं म्हणतो, नाही असं करायचं नाही. काही जरासं कुठे पोटात दुखलं, डोकं दुखलं तरी लगेच जाऊन दाखवून औषध आणायचं. आणि नंतरचा टिपटॉप राहणे बदल. नो डाऊट नोकरीला जाणाऱ्या स्त्रिया जाताना व्यवस्थित आवरून व्यवस्थित जातात, पण घरात असणाऱ्या बायका कसं राहतात? सगळ्यांबद्दल म्हणत नाही मी, काही आहेत त्या. आमचे घराजवळ एक बाई राहतात बरं का. सकाळी तुम्ही सहा वाजता बघा, त्या बाई व्यवस्थित वेणी बेणी घातलेली, व्यवस्थित आंघोळ करून पावडर कुंकू लगेच गजरा सगळं शिस्तीत टिपटॉप असतात. केव्हाही मी एक दिवस त्यांना म्हटलं, असं कसं हो काकू, तुम्ही केव्हा बघितलं तरी तुम्ही अगदी व्यवस्थित असता. तसं त्या म्हणाल्या, नाही मी उठल्यावर आधी व्यवस्थित स्वतःला आवरून घेते. नोकरीला जाणाऱ्या बायका कशा नोकरीला जायचं वेळेला हे करतात, आम्हाला तसं वेळच नाही, आम्ही घरातच असतो. मग असंच राहायला नको म्हणून मी सकाळी सगळे उठायचे आधी माझं सगळं आवरून घेते, आंघोळ वेणी कपडे बदलणं व्यवस्थित मी माझं मी व्यवस्थित आवरून घेऊन राहते. केव्हाही बघा तुम्ही, छान ताजे फुलांचा गजरा डोकेवर, हसतमुख, चांगली साडी इस्त्री बिस्त्री केलेली व्यवस्थित असतात. त्यामुळे आपण घरातच राहणाऱ्या स्त्रिया असलो तरी, होममेकर असलो तरी आपण स्वतःबद्दल नाही ते मला तर कोण बघणार आहे, झाले की माझं सगळं, असं नाही उपयोग. स्वतः आपण स्वतःसाठी व्यवस्थित राहायचं. आणि पुढचं सॅक्रिफाईस आपण खूप करत असतो. काही एवढंसं असलं की बाकी सगळ्यांना देतो, स्वतःला नको, मला उरलं नाही तरी चालेल, परत केल्या वेळा मी खाते की. कुठलाही फिलिंग्स असेल, इवन जेवण खाणसुद्धा बाकी सगळ्यांना आपण गरमागरम करून घालतो आणि आपण उरलं सुरलं खातो. आपण कधीच असं का तुम्ही करता? तुम्ही पण गरम गरम खावा ना. गरम भात असेल, गरम पोळी, गरम भाजी, सगळं तुम्ही गरम गरम खावा. तुमचे फीलिंग्स तुम्ही कधीच सॅक्रिफाईस करू नका. तुम्हाला आवडणारी वस्तू पण बनवत जावा.
आणि स्वतःकडे लक्ष द्या. नाही ते स्वतःकडे लक्ष दिलं नाही, आपण उरलं सुरलं खाल्लं की काय होते, आजारी पडतो. ह्याच्याबद्दल मी खरं घडलेली गोष्ट सांगते, माझे घरातली सांगते. मला वाटतं एक चार पाच वर्षापूर्वी, मला वाटते दसऱ्याला वाटते, आमचे सुनेना गट्टेचा भात केला होता. खूप छान केली होती, सुंदर झाला होता, अप्रतिम झाला होता. हां, आम्ही सगळे खाल्ला त्या दिवशी. मग थोडासा उरला. दुसऱ्या दिवशी काय केलं तिनं, भात एवढा छान आहे कशाला टाकायचा म्हणून स्वतः खाल्ला. नो डाऊट गरम करून खाल्लं म्हणतीये ती. पण मग काय झालं, तिचं पोट बिघडलं, दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं आणि सलाईनवर वगैरे द्यावी लागली. दोन चार दिवस दवाखान्यात ठेवावं लागलं. म्हणजे तो एवढासा मूठभर भात वाचवायला गेलो की किती त्याचा शारीरिक कष्ट होतात, पैसे परी पैसे जातात, मानसिक सगळ्यांना त्रास होतो बघा. त्यामुळे तुम्ही कायम गरम गरम ताजं ताजं खात जायचं, नको तिथे सॅक्रिफाईस करायचे नाहीत. पुढचं, आपलं रुटीन ठेवून टाका. त्यामुळे रुटीन ठेवलं की कसं आपण बिझी राहतो कायम. सकाळी उठल्यावर अमुक अमुक करायचं, अमुक झाल्यावर अमुक करायचं, हे सगळं व्यवस्थित करत जायचं. नाही ते केव्हाही करीन असं नाही. पुढचं सेविंग महत्त्वाचं आहे, वेस्ट करायचं नाही. तुम्ही घरातलेच Home-makers असलात तरी तुम्ही काही गोष्टी वाचवता म्हणजे तुम्ही मिळवल्यासारखंच आहे. त्यामुळे काही वेस्ट करायचं नाही आणि आपला life ऑर्गनाइज्ड ठेवायचा. आपल्याला आठवड्याला काय काय लागते, किती लागते, महिन्याला किती लागते, इवन इयरली लागलं तरी what ever organise ठेवा, म्हणजे आपल्याला शिस्तीत व्यवस्थित ठेवता येते. आणि पुढचं, पॉझिटिव्ह राहावा. कितीतरी बायकाही बोलताना मी बघितले, त्यांची शिक्षणं झालेली आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट्स वगैरे आहेत. अहो काय उपयोग, घरासाठी सगळं गेलं पाण्यात असं म्हणतात. नाही, असं कधीच तुम्ही विचार करू नका. तुम्ही शिकलेला असाल असेल तुम्ही मुलाबाळांसाठी नोकरी केला नसाल तरी तुम्ही लोकांकडे बघून स्वतःला कम्पेअर करून मी काय नुसतं माझं शिक्षण वाया घालवलं असं कधी म्हणू नका. तुमचं शिक्षण वाया जात नाही. तुम्ही शिकलेलं असल्यामुळे तुम्ही मुलाबाळांची चांगलेपणे केअर घेऊ शकता. त्याच्याशिवाय हल्ली तरी ऑनलाईनसुद्धा तुम्ही तुमचे आवडीचं काही काम करू शकता. आपल्याला एक तास मिळतो, दोन तास मिळतात, त्या वेळेला आपण आपल्या आवडीचं काही करू शकतो. आणि कायम ॲक्टिव्ह राहावा. ॲक्टिव्ह अगदी थकून गेल्यागत नाही, कायम ॲक्टिव्ह राहावा. आणि हे सगळं तुम्ही वापरलात का नाही पॉईंट्स, आपण ॲक्टिव्ह राहतो. नेगेटिव्ह थॉट्स सगळे काढून टाका. मला काय हे येत नाही, मला काय तर नाही, शिकून घेऊया नाही येत नसलं तर. त्यामुळे कायम पॉझिटिव्ह राहावा. सोशल लाईफ चांगली ठेवा. ओके, तुम्ही लोकांच्या घरी उठकीसूट जात नाही, ठीक आहे. बाजारात जावा, पार्कमध्ये जावा, शॉपिंगला जावा. त्यामुळे आणि व्यवहार ज्ञान शिकून घ्या. बँकेत जावा, पोस्टात जावा, एफ डी म्हणजे काय, आर डी म्हणजे काय, काय फरक आहे, हे सगळं व्यवहार ज्ञान शिकून घ्या. आणि हल्ली तर घरात बसून सुद्धा आपण हे सगळं करू शकतो. आणि नुसतं घरात बसलोय म्हणजे आपण सगळं मोबाईल बघत बसायचं, टी व्ही बघत बसणं करायचं का? नाही नाही, चांगलं बघा तुम्ही, नाही म्हणत नाही मी. हां, आता जॉग्राफिकल चॅनल्स आहेत, इव्हन कुकिंगचं चांगलं चांगलं आहे, मोटिवेशनल आहे, हे सगळं बघा, पण चांगलं बघा. नको तर क्लटर, नको तर घाण काही बघत बसू नका. आणि ओव्हर थिंकिंग करायचं थांबवा. काही उपयोग मी एवढं शिकून, किंवा काही उपयोग नुसतं घरात बसून माझं कोणी लक्ष देत नाही, ऐकत नाही, किंवा कसं व्हायचं बाई आता पुढच्या वर्षी हे रिटायर होतात, मुलांची अजूनही शिक्षणं व्हायची आहेत, नोकऱ्या लागल्या नाही, म्हणून काही ओव्हर थिंकिंग करू नका. जे काही करायचं तर ॲक्शनमध्ये घ्या. आणि डिप्रेस्ड होऊन राहू नका. डिप्रेस म्हणजे अगदीच मी डिप्रेशनमध्ये गेलेला म्हणत नाही मी, पण डिप्रेशन म्हणजे काय होते, कशातही आनंद नाही वाटत, आपण कशाचाही रस घेत नाही, असं करू नका. काही प्रॉब्लेम असले तरी ओपनली ते शेअर करा, घरचे माणसांबरोबर करा, मैत्रिणींबरोबर करा, आणि त्याचं काय तर सोल्युशन काढा. आणि पुढचं म्हणजे लोकाकडनं काही एक्सपेक्टेशन ठेवू नका. ते कोणी सासरचे असतील, माहेरचे असतील, मित्रपरिवार असतील, कलिग्स असतील, कोणाकडनंही काही एक्सपेक्टेशन ठेवू नका. एक्सपेक्टेशन ठेवलं की आपल्याला वाटतंय, ओ मी त्याला हे हे केलं होतं, त्यानं मात्र आत्ता मला विचारलं नाही, त्यामुळे कोणाकडनं नाही, मी करते, मला त्यातनं आनंद मिळतो म्हणून मी करतेय. एक्सपेक्टेशन ठेवायचे नाही. आणि आपण होममेकर असलो तरी चोवीस तास किचनमध्ये राहायचं का? कामापुरतं किचनमध्ये राहावा, पण चोवीस तास तुम्ही किचनमध्ये राहायला पाहिजे असं नाही. स्वतःला पण इम्पॉर्टन्स द्या, स्वतः काहीतरी वाचत बसा. आणि आपल्याला होत नसलेला असलं काम ते नो म्हणायला पण शिका. ॲक्टिव्ह राहावा कायम, life एन्जॉय करा. आणि कधी काही आजारी पडलो तरी अयो मी आजारी पडली आहे, मी काहीतरी असं पाप केल्यागत, काही स्त्रियांना असं वाटते काहीतरी मोठं पाप केलेलं आहे, मी आजारी पडली आहे म्हणजे ह्यांचं हे करता येत नाही, तर करता येत नाही, नाही असं कधी. अहो तुम्ही पण माणूस आहात, मी पण एक माणूस आहे, हे अगदी समजून घ्या. आणि मला हवं तसं आनंदानं मी जगणार आहे आणि बाकीच्यांना पण मी आनंद देणार आहे, हे कायम मनात ठेवा. आणि ह्यातल्या तुम्ही कुठल्या कुठल्या चुका करता त्या मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि आपण सर्वांनी, मी पण तुमच्यातलीच एक, मी काही वेगळं नाही आहे, मी सांगते तरी, हां, त्यामुळे आपण आपल्या चुका सगळ्या सुधारून अगदी छानपैकी फ्रेश होऊन राहूया आणि सर्वांना आनंद वाटत राहूया. अच्छा, have a good day.